पाथरी 98 विधानसभा मतदारसंघात रासपाचे उमेदवार सईद खान यांना वंचित बहुजन आघाडीने दिला समर्थन. पाथरी वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय समाज पक्ष यांच्यामध्ये 95 जिंतूर विधानसभा मतदारसंघ, पाथरी 98 विधानसभा मतदारसंघ या फक्त दोन विधानसभा मतदारसंघासाठी समझोता झाला आहे. या समझोत्यानुसार राष्ट्रीय समाज पक्ष 95 जिंतूर विधानसभाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश कुंडलिक नागरे यांना सर्वतोपरी सहकार्य करेल आणि वंचित बहुजन आघाडी 98 पाथरी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार सईद खान उर्फ गब्बर यांना सर्वतोपरी सहकार्य करेल. पत्रकार परिषद घेऊन पाहूया सईद खान काय म्हणाले.
दुसरी गोष्ट हे सांगणार आहे, राष्ट्रीय समाज पक्षाचे आमचे जे उमेदवार होते जिंतूरचे, त्यांचा पाठिंबा आमचे साहेबांना, माधव जानकर साहेबांना त्यांचा पाठिंबा, आमचे राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराचा पाठिंबा, आमचे पक्षाचा पाठिंबा, उमेदवाराचा मला माहीत नाही, आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचा पाठिंबा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश नागरे साहेब, सुरेश नागरेला दिलेला आहे. त्यांचा पाठिंबा पाथरीमध्ये घेतलेला आहे वंचित बहुजन आघाडीचा आणि राष्ट्रीय समाज पक्षाचा पाठिंबा आम्ही वंचित बहुजन आघाडीने दिला. ते पत्र आलेलं आहे. मी आमचे नेते राष्ट्रीय समाज पक्षाचे माधव जानकर साहेब त्यांचा पण मी हात जोडून त्यांचा आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन व्यक्त करतो त्यांना, आभार व्यक्त करतो त्यांना की आज मोठा निर्णय दोन नेते माधव जानकर साहेब आणि बाळासाहेब यांची स्वतःची वोट बँक आहे, त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि मोठा निर्णय आज त्यांनी घेतलेला आहे दोन नेत्यांना. त्याचा निश्चितच फायदा निवडणुकीला आणि मताच्या रूपानं आम्हाला त्यांचा आशीर्वाद भेटणार आहे. त्याच्यासाठी हे पत्रकार परिषद आम्ही बोलवली आणि आज पत्र आला अधिकृत आणि त्याच्यासाठी लोकांपर्यंत हे मेसेज जाणं गरजेचं आहे. मताची विभाजन न होण्यासाठी आम्ही हे पत्रकार परिषद घेतलेली आहे. माधव जानकर साहेब आणि बाळासाहेबाच्या आदेशानं हे पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामुळं मी दोघं नेत्याचा आभार व्यक्त करतो. आता तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असेल तर विचारा. ते निर्णयाला कोणी डावलू शकत नाही.
बरं.
आणि बाळासाहेब जे निर्णय घेते, आमच्या साहेबांना बी निर्णय घेतला ना, वंचित बहुजन आघाडीला आम्ही जिंतूरमध्ये पाठिंबा दिला ना, म्हणजे घेतला तर दिला बी ना आम्ही.
हं, हं, हं. बरं. बरं.
आणि त्यांचं ते बी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारी जाहीरमध्ये आहे ना तिथं जिंतूरमध्ये, त्यांना आम्ही पाठिंबा दिला तिथं, इथं पाठिंबा आम्हाला बाळासाहेबांना दिला.
हं, हं.
40,000पेक्षाही जास्त बौद्ध समाज बांधव वंचित बहुजन आघाडीचे आपल्या मतदारसंघात आहेत. इतक्या कमी अल्पावधीत तुम्ही कसा समन्वय साधणार?
मी मोठाच झालो ना मागासवर्गीय समाजामध्ये, तळागाळाचे संबंध आहे ना माझे बाळा मागासवर्गीय समाजामध्ये. हे बघा ना, LR Kadam, Anil Dhawale, Satish Wakade,
हं, हं.
दादा भाऊ अजून तर आले नाही हो तिकडं, ते भाऊ पंडित भाऊ, ते पत्रकार भाऊ, अजून किती दाखवू तुम्हाला माझ्या अवतीभोवती मागासवर्गीय समाजाचे.
काय काय करायचं मला उद्या हा समाज तुमच्या पाठीशी 100% उभा राहिला, भविष्यात त्यांच्यासाठी काय तुमची काय भूमिका असणार, यांच्यासाठी काय कराल तुम्ही?
अहो, हे समाज पहिलेच माझ्या पाठीशी आहे.
आमदार झालात काय करणार?
आमदार व्हायच्या अगोदरच आम्ही काम करून दाखवलेला, वसतिगृह 62 कोटी रुपयाचा मंजूर केलेला, 15 वर्षाचा ते प्रश्न होता. आज पुतळ्यासाठी 1 कोटी रुपये मी मंजूर केले, रिनोव्हेट करून मोठा पुतळा आम्ही बसविणार भावादेव.
मोठ्या प्रमाणात झाला होता. आपल्याला वाटतंय कार्यकर्ते खरंच तुमचं काम करते?
बाळासाहेबाचा आदेश आल्यावर मला नाही वाटते कोणी बाळासाहेबाच्या आदेशला हे करू शकते. शेवटी पार्टीचे ते मालक आहे. आता माधव जानकर साहेबांना मला काही आदेश दिले तर मी त्यांना आदेशला हे करू शकत नाही. आणि मला नाही वाटते मागासवर्गीय समाजाचा कोणता कार्यकर्ता बाळासाहेबाच्या आदेशला डावलू शकते. आणि शेवटी पार्टीचे मालक बाळासाहेब आहे.
नाही, मान्य आहे भैया, परंतु पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या व्यतिरिक्त सर्वसामान्य समाज मानणार आहे, थोडी संभ्रम अवस्था होऊ शकते याच्यामध्ये.
का म्हणून होऊ शकते? मी मागासवर्गीय समाजासाठी एक हत्र भेटला, त्याच्यामुळे नियोजन लवकर झालं आणि बाळासाहेब काही दौऱ्यावर होते, त्यामुळे बाळासाहेबाचा आदेश त्यांना आलेला आहे. उद्या आम्ही सगळं समन्वयकची आमची एक मीटिंग होईल, आम्ही जोरात कामाला लागू.
भैया, राष्ट्रीय समाज पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी एका दोन मतदारसंघात समझोता झाला आहे, असं आहे का पुढचे संकेत आहे की एकत्र वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय समाज पक्ष येऊ शकते?
दोन नेते मोठे नेते, फार मोठा निर्णय, मी फार छोटा कार्यकर्ता आहे, याच्यावर मी काय बोलू शकतो.
हम्म, हम्म.
बाळासाहेब आणि माधव जानकर साहेब फार मोठे नेते, आता त्यांनी दोघं एकत्र येऊन निवडणूक लढली तर 100% सामान्य कार्यकर्त्याला न्याय भेटू शकते.
वंचितचे अधिकृत
माझ्यासोबत येणार आहे आणि आम्ही समन्वय काढून पुढचं काम करणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे पूर्ण पदाधिकारी आमच्यासोबत येणार आहे. बाळासाहेबाचा आदेश म्हणजे त्यांच्यासाठी सर्व सर्व असते. जेव्हा बाळासाहेबांनाच पत्र काढलं तर पदाधिकारीचा विरोध करायचा काय आलं?
जी.
बाळासाहेबाचा आदेश अंतिम आदेश असते, त्यामुळं बाळासाहेबाचं पत्र निघाल्यावर कोणता पदाधिकारी विरोध करायचं काही कारणच नाही.